नमस्कार, मी स्नेहा, Aapla Urvansh YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत आहे. तर मी मीशोवरनं खूप सारे पार्सल बोलवलेले, आता ऑफर चाललेली, तर मी म्हटलं की दिवाळीसाठी भरपूर गोष्टी बोलूया, तर अशा भरपूर गोष्टी बोलवली. तर चला म्हटलं तुमच्यासोबत मी काय काय पार्सल बोलवले आहे तर तुम्हाला दाखवते एक एक. तर बघा किती सारे मी पार्सल बोलवले आहेत तर, आणि भरपूर गोष्टी घर डेकोरेटसाठी बोलवलेले आहेत. सगळ्यात आधी तुम्हाला मी छान एक सुंदरसं असं पोस्टर दाखवते. मी खूप असे आवडीनं हा पोस्टर बोलवलेला आहे. तर यामध्ये आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं पोस्टर आहे. तर बघूया कसा आला. तर खूप आवडीनं मी बोलवलेलं. तर बघा आपल्या महाराजांचं किती छान असं पोस्टर आलं आहे. तर चला तर यामध्ये आता काय आहे बघूया. तर यामध्ये आहे लाइटिंग. तर यामध्ये दोन लाइटिंग आलेल्या आणि या लाइटिंग कशा आल्या तुम्हाला बघायचं असेल तर यानंतर मी पुन्हा एक नेक्स्ट व्हिडिओ टाकणार आहे घर डेकोरेट केल्यानंतर, तर नक्की तो व्हिडिओ जाऊन बघाल. भरपूर अशा गोष्टी मीशोवरून बोलवलेल्या आणि खूप छान छान सगळ्याच वस्तू आलेल्या. तर बघा दिवे, वॉटर सेन्सर दिवे आहेत, ट्वेंटी फोर आलेले आहेत आणि खूप छान पण आहेत. तर बघा किती छान आपला दिवा दिसत आहे. तर तर यामध्ये आहे हुक. मी म्हटलं तोरण वगैरे लावायला आपल्याला सोपं जाईल, कारण आम्ही तर रूम रेंटनी राहतो, कुठे खिडे ठोक ठोकायचं नाही ठोकायचं प्रश्नच असतो. तर मी म्हटलं चला आपली एकदम इझी हुक बोलवायची, त्यामुळे काही भी म्हणजे भिंतीला खिडे पाडण्याचं वगैरे टेन्शन राहणार नाही. तर हे मस्त अशी हुक बोलवलेली आणि खूप मला स्वस्त. हे पण मी बोलवलेले मीशोवरनच. हे खिळ्यासारखे आहे, याला आपण असं काढून पण लावू शकतो. काही एखादी वस्तू लटकवायची असली तर याला इथे आतमध्ये लटकवून हे पुन्हा खिळ्यासारखं लावून द्यायचं. हे पण खूप छान आलेलं आहे.
दिए लगाने का पात्र.
हे दिवे लावायचं बोलवलेलं आहे, तर खूप छान असं. आता तुम्हाला जे आता मी दिवे लावायचं दाखवलेलं ते मी म्हटलं आपलं तर काही नेहमी नेहमी घो-, घेणं होत नाही, आणि जर त्याच्यावर आपण वाती वगैरे लावलेल्या तर ते डागं पडतील आणि ते तर काय असं कलरच असेल निघून पण जाईल. तर म्हटलं हे त्याच्यावर लावण्यासाठी मस्त असे कॅन्डल्स पण बोलव-, बोलवलेल्या आणि याची सेंट पण खूप छान आहे. थोडा जरा तुटक ताटक आलेले एकदम, तर परफेक्ट काही आहे नाही आकार, पण ठीक आहे.
चला तर आता यामध्ये काय आहे बघूया. छोटंसंच पार्सल दिसत आहे, काय आहे तर मला पण आठवत नाही. भरपूर असे पार्सल बोलवलेले, कशामध्ये काय आहे ते पण लक्षात नाही. तर वा, याच्यामध्ये पण खूप छान अशी लाइटिंग पण आहे बघा, सुंदर. मी म्हटलं देवघराला छान अशी फ्लावरची लाइटिंग लावायला होईल म्हणून ही लाइटिंग बोलवलेली. तर बघा किती छान अशी लाइटिंग आलेली. आणि आपलं मेन झेंडूचे फुलं, मॅरीगोल्डचे फ्लावर, तर बघा किती सारे आले. तर हे पूर्ण हार दहा आलेले आहे आणि खूप छान आलेले आहेत. बघा किती छान असे. तर मी अख्खं घर तर याच्यानेच छान सजवेल, सगळे दरवाजाला वगैरे लावेल, खिडक्यांकडे वगैरे लावेल, तर मग माझं घर खूप छान दिसेल. त्यासाठी हे मी स्पेशली बोलवलेलं आहे. ऑलरेडी माझ्याकडे हार होते, पण मी म्हटलं की अजून बोलवूया, अजून छान घर सजवूया. आणि हे बघा, हे तर पार्सल ओपनच आहे. ही पण लाइटिंग आहे. म-, मला जरा वाटलेले की ला-, लांब आलेली, लांब लचक, पण थोडीशी शॉर्ट आहे, तर लावल्यावर बघूया कशी दिसते. तर मी तर काही रिटर्न वगैरे केलेली नाही. आणि मेन म्हटलं तर माझ्या मुलाचा सुंदर असा ड्रेस फक्त मला खूप कमी किमतीत मिळालेला आहे. मला वाटते की अडीचशे रुपयाला वगैरे मिळाला असेल. आणि बघा किती सुंदर आला आहे, तर खूप छान असा आलेला आहे. बघा धोती पण त्यावरची किती सुंदर आली आहे. तर आणि मला असं वाटतं की जास्तीत जास्त अडीचशे रुपयामध्ये असेल, त्याच्यावर तर नाहीच. आणि हे पायपुसणी बोलवलेली आणि खूप छान आहे. आपले ओले पाय असले तरी पण ओली, ओली नाही होत. आपले ओले पाय असले तरी यावर पाणी सुकून घेते. आणि ही मी बाथरूमसाठी बोलवलेली, पण यामध्ये हा कलर मला जास्त लाईट आला तर असं वाटत होतं की रिटर्न करून द्यावं, कारण की खूप लवकर गंदी होईल. मी म्हटलं चला धुता येतेच आपल्याला, आणि धु-, धुवायला पण खूप इझी आहे. माझ्याकडे याच्या आधी पण एक होती, तर ती पण खूप छान होती, तिलाच बघून मी हे आता दुसरी बोलवलेली आहे. आणि पुन्हा एक बोलवली आहे किचनसाठी, कारण की हा खूप छान असा पार्सल आलेला. आणि हा मेन कार्पेट बोलवलेला, याआधी हा व्हिडिओमध्ये दाखवला होता. तर म्हटलं चला आपले मिशोवरचे सगळे प्रोडक्ट दाखवत आहे काय काय बोलवले, तर पण चला अजून याला पण दाखवूया. तर हा कार्पेट मी या सोफ्याच्या खालीच टाकेल. तर बघा कसा आलेला आहे तर. आणि मला फक्त हा दीडशे रुपयाला मिळाला आहे वाटते. तर असे माझे सगळे पार्सल आलेले आहेत आणि सगळे पार्सल खूप छान आलेले आहेत. आता तर मी हे सगळं सामान आणि घर छान असं डेकोरेट करेल. तुम्हाला जर तो व्हिडिओ बघायचा असेल तर नक्की कमेंट करा. तर याच्यानंतर दुसरा व्हिडिओ मी तोच टाकणार आहे. तर आता म्हटलं दिवाळीचा दिवस येऊ द्या, मग तो व्हिडिओ टाकूया. तर चला भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आप-, माझी व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. चलो बाय.